भारतवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांसाठी एकच सांगतो की भारत पुन्हा एकदा रिकवर झाला आणि तो पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अं, मन जिंकेल, असा तो पुन्हा एकदा कमबॅक करेल.
इच्छा आहे की बकासूर आणि भारत पळावा.
सूर्य आमच्या म्हणजे घरचाच बैल असल्यागत आहे आणि संबंध माझा त्यांचा चांगला आहे आणि येते काही दिवसात ती आमची गाडी प- पळणार आहे. शंभर टक्के कोकणात जे मैदान आहे की नाही, जे कोणतेही मैदान पडेल त्यात आम्ही आमची ग- सुंदर आणि भारत गाडी अ, खास प्रेक्षकांसाठी इथं पळवू आणि त्यामध्ये आम्हाला समाधान वाटतंय की आज बैलांच्या आणि आमच्या एवढी एवढी प्रेम करणारे चिपळूण भागात आहेत, त्यासाठी आम्ही सगळ्यांचा आभार मानतो.
ओके.
या आयुष्यातले आठवणीत राहणारे दोन अड्डा आहेत ती भान केसरी आणि फ्लॅटचं मैदान.
हो. आपल्या स्पर्धेबद्दल काय सांगाल थोडस?
कोकणातल्या स्पर्धेबद्दल काय सांगायचं तेवढं कमीच आहे.
हो.
कोकणात माणसं मयाळू आहेत सगळी आणि प्रेम भरपूर देतात.
Okay.
Welcome to Kokan book आणि कोकणात दाखल झाला आहे सप्तहिंद केसरी भारत. किरण आप्पा यांचा भारत पहिल्यांदाच आपल्या कोकणात येतोय. कोकणात वाशिष्ठी डेअरी आयोजित कृषी प्रदर्शन, पशुधन आणि कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तिथं हा भारत दाखल झाला आहे, पहिल्यांदाच कोकणात येतोय आणि त्याच्यावर असलेलं प्रेम आज आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या मागे पाहायला मिळते ती गर्दी. बैलगाडी क्षेत्राची बंदी उठल्यानंतर ज्या गाडीनं बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, ज्या जोडीनं अनेक लाखो मनांच्या अधिराज्य गाजवलं, भारत सुंदर ही जोडी, या सु ह्या जोडीमधला भारत आज कोकणात दाखल झाला आहे. प्रशांतजी यादव आणि मॅडम देखील उपस्थित होत्या. मॅडमनी ओवाळणी करून त्याचं स्वागत केलं. आपल्या धष्टपुष्ट शरीरवृष्टी आणि जबरदस्त स्पीड ह्या जोरावर तरुण पिढीच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि ह्या जोडीनंच बंदीनंतरचा काळ जो गाजवला त्यामुळंच तरुण पिढी ह्या क्षेत्राकडे वळली गेली एवढं नक्कीच. तसेच भारत केसरी, हिंद केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी हे देखील झाले, दाखल झाले आणि त्यांच्यासोबतच त्यांचा घरचा बनशा देखील आज या प्रदर्शनात दाखल झाला. बनशा देखील आत्ताच सुरुवात झाली आणि गुलालामध्ये राहायला सुरुवात झाली. हा देखील आपल्याला मोठ्या नियोजनात पळताना पाहायला मिळेल. त्यांचा घरचा साज आहे आणि हा देखील या प्रदर्शनात दाखल झाला आहे. याचं देखील खूप सुंदर स्वागत केलं गेलं आणि थोड्या वेळातच आपल्याला यांची थोडीशी माहिती आपल्याला पाहायला मिळेल. विशाल ड्रायव्हर येवलेवाडी यांचा बनशा देखील दाखल झाला आणि त्याचं स्वागत करायला स्वतः प्रशांतजी यादव आणि मॅडम देखील उपस्थित होत्या. त्यांच्या समेत आपल्याला बनशा येताना पाहायला मिळतो आहे आणि त्या मी खूप thank you म्हणतो की त्यांच्यामुळे कोकणवासियांना अनेक स्पर्धेत गा स्पर्धा गाजवणारे मोठमोठे नामांकित बैल पाहायला मिळते मिळाले. त्याबद्दल वाशिष्ठी डेअरीचे देखील खूप खूप धन्यवाद मी म्हणतो.
Welcome to Kokan book आणि आपल्या सोबत आहे आज सप्तहिंद केसरी भारत आणि त्यांचे मालक आहेत आपले किरण आप्पा आणि भारत केसरी अं, महान केसरी विशाल ड्रायव्हर सोबत आपल्या सोबत आहेत. अं, प्रथमतः कोकणात तुमचं खूप खूप स्वागत किरण आप्पा, आणि आजचं येण्याचं नियोजन कसं झालं?
धन्यवाद. अ, आज इथं बाबा कृषी पशु म्हणजे अ, कृषी प्रदर्शन आपल्या साहेबांनी भरवल्यामुळं अ, दादाने आम्हाला आमंत्रण केलं. आज अ, विशाल ड्रायव्हर, बनशी असेल किंवा भारत असेल, ते आमच्या बैल आम्ही दोन्ही पण अ, घेऊन आज इथं उपस्थित झालेलो आहे. आणि त्यामध्ये आम्हाला समाधान वाटतंय की आज बैलांच्या आणि आमच्या एवढी एवढी प्रेम करणारे चिपळूण भागात आहेत, त्यासाठी आम्ही सगळ्यांचा आभार मानतो.
ओके, अं, चिपळूणात तुम्ही आता आल्यापासून तुम्ही प्रेम बघताय, तर आमच्या अं, त्यांची इच्छा होती की भारत अं, आम्ही मैदानात बघतो किंवा युट्यूबवर बघतच असतो, पण आज प्रत्यक्षात पाहायला मिळालं, त्यांची इच्छा पूर्ण झाली. अं, काय सांगाल आमच्या सगळ्या तुम- भारतवर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांना काय सांगाल?
भारतवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांसाठी एकच सांगतो की भारत पुन्हा एकदा रिकवर झाला आणि तो पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अं, मन जिंकेल असा तो पुन्हा एकदा कमबॅक करेल.
नक्कीच. अं, आज तर पाहायला मिळालंय, पण आमचे कोकणवासियांची इच्छा असते की हा- कोकणात देखील पळावा बैल, तर त्याचं नियोजन कधी होईल किंवा?
आता दादाने आम्हाला जेव्हा पुन्हा बोलावतील तेव्हा आम्ही सगळे म्हणजे भारत अं, कोकणात येऊ येणार आहे येणार आहे.
नक्की नक्कीच. अं, आणि जसं बैलगाडी अं, बंदी संपल्यानंतर ज्या जोडीनं अख्खं म्हणजे तरुण पिढीला वेड लावलं भारत आणि सुंदर, अं, त्याच्या जोडीबद्दल काय सांगाल? आम्ही पाहिलंय, पण आमच्या कोकणवासियांना काय सांगाल त्या जोडीबद्दल? एक काळ त्यांनी गाजवला बंदीनंतरचा.
शंभर टक्के कोकणात जे मैदान आहे की नाही, जे कोणतेही मैदान पडेल त्यात आम्ही आमची ग- सुंदर आणि भारत गाडी अं, खास प्रेक्षकांसाठी इथं पळवू आम्ही गाडी.
नक्कीच भारत आणि सुंदर पुन्हा एकदा आपल्याला कोकणात पाहायला मिळेल. अं, तसंच दादा, भारत अनेक अ, बैलांबरोबर पळाला, अनेक बैलांना उजेडात देखील आणलं आणि एक इच्छा आहे की बकासूर आणि भारत पळावा, ते मालक देखील म्हटलंय, तर त्याचं नियोजन कधी असेल?
बकासूर हे आमच्या म्हणजे घरचाच बैल असल्यागत आहे आणि संबंध माझा त्यांचं चांगला आहे आणि येते काही दिवसात ती आमची गाडी प- पळणार आहे.
नक्कीच. तुम्ही अनेक आता ड्रायव्हर करता, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
भारत बद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे.
हा.
युवा पिढीचं मन लय भारतनं जिंकलंय. हो.
अं, तरुण पिढीला वेड यानंच लावलं.
युवा हा युवा पिढीला नाद लावला भारत सुंदरनच.
नक्कीच बात.
हो.
ही तुम्ही गर्दी पाहू शकता तरुण पिढीची. तरुण पिढीला ज्या बैलानं वेड लावलं तो आज आपल्या सोबत आहे आणि फोटो काढण्यासाठी किरण आप्पांना आज अं, तिथं मी बघितलं खुर्ची, तर किरण आप्पांच्या इथे नुसती लाईनच होती. अं, काय सांगाल, आज तुम्ही भारतला पाहताय आणि भारत बरोबर फोटो घेताय, तो समोर पाहताय, काय सांगाल भारत बद्दल?
भारतबद्दल, भारत आज पहिल्यांदाच कोकणात आलाय. कोकणामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये चिपळूणमध्ये आलाय.
हा बैल असा आहे ज्याने घाटावर सुद्धा, घाट आणि मुंबई दोन्ही गाजवलेत. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक फॉल फॅन फॉलोअर्स याचे आहेत आणि आज तुम्ही बघत असाल किती मोठी गर्दी या बैलाला पाहायला येते. आणि आपल्या कोकणाचं, खास करून चिपळूणचं भाग्य आहे की आपण चिपळूणमध्ये याला पहिल्यांदा आणलं आणि हा मेन आपण किरण आप्पांचा आभार मानले पाहिजे सगळ्यांनी, सगळ्याच्या हातांनी, की किरण आप्पा आपल्यासाठी या बैलाला इथे घेऊन आले.
नक्कीच, thank you. काय सांगाल भारत बद्दल?
भारत हा ओरिजिनल हिंद केसरी बैल आहे. म्हणजे जे किताब घेतलेले आहेत त्याने मोठेच घेतलेले आहेत. तसं बघायला गेलं तर मी भारतचा पण मोठा फॅन आहे आणि किरण आप्पांचा पण मोठा फॅन आहे. माझं प्रॉपर गाव इस्लामपूर, मी तर सावर्ड्याला कॉलेजला आहे. तर आप्पा येणार आहेत आणि भारत येणार आहे समजल्यानंतर मी इकडे आलोय. मी खूप मोठा दोघांचा पण फॅन आहे. आणि आता भारतचा कठीण काय चालू आहे म्हणजे संघर्षाचा, तो तरी नक्कीच निघाल ह्यातून बाहेर आणि आप्पांचा आणि भारतचं हे नाव पुन्हा मोठं होईल.
नक्कीच सर, परत एकदा गाजवण्यासाठी सर त्याचा थोडंफार दुखापत झाले, त्यामुळे प्रत्येकाच्या बॅड पॅच असतोच लाईफ मध्ये आणि तो बॅड पॅच मधून नक्कीच बाहेर येईल, कारण ते सिद्ध पण केले त्याने याच्या अगोदर देखील.
हा, होय, पुन्हा हा सिद्ध केलं.
स्वागत आहे तुमचं वाशिष्ठी प्रदर्शन मध्ये आणि आज आपल्या सोबत आहेत अ, भारत केसरी आणि हिंद केसरी किताब मिळवलेले अ, विशाल ड्रायव्हरजी आणि त्यांचा घरचा साज, घरचा बैल स्वतःचा आज बनशा देखील दाखल झालाय. अ, दादा काय सांगाल बनशाबद्दल?
बनशा बद्दल सांगाय म्हणजे आता चांगला बैल पोहतोय, अजून काय मोठ्या पायऱ्यात घातला नाही आपण कधी.
हा,
आपलं आहे आपल्या गुलालाच राहतोय जाईल तिथे.
कसा स्वभाव आहे किंवा कसा आहे?
शांत स्वभाव आहे, काय नाही, पोहत दोन्ही साईड पब्लिकला पोहतोय या.
हा, दोन्ही साईडला पब्लिकला पळतोय.
हम्म, हम्म.
आता कुठे नंबर केलेत बऱ्यापैकी?
आता परवा ह्याला उगलवाडीला राहिला होता, परत कोकरोडला राहिला, दोन नंबर केला.
हम्म.
हम्म, आता परवा पळवायचा आहे.
अ, आत- हम्म. अ, इकडे येण्याचं कसं नियोजन म्हणजे काय, अ, कसं?
इकडे स- ते स- यादव साहेबांचा फोन आला की असं असं बैल पाहिजे, म्हणलं चालतं येतो तो.
हा, अ, अ, आता तुम्ही अ, एक जे मोठं मैदान झालं भा-, भारत केसरी, त्याचा एक नंबरची गाडी तुम्ही चालवली आणि तो मान तुम्हाला मिळाला.
हं. मिळाला.
अ, काय सांगाल त्या थोडंसं मैदानाबद्दल, तुमचा अनुभव त्या मैदानावर काय?
त्या मन मैदानात जवळ सांगायचं तेवढं कमीच आहे आता.
हा,
हो, ते झालं. परत काशीगावचं फ्लॅटचं मैदान पिन तसंच झालं.
हो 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 हो
ते पिन म्हणजे माझ्या आयुष्यातलं आठवणीत राहणारे दोन अड्डा आहेत ती, भानकेसरी आणि फ्लॅटचं मैदान.
हो. अ, आम्ही तो व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता.
हा
तुम्ही जेव्हा जिंकला आणि तो फेटा उठवला होता आणि तो फेटा देखील वर अडकला होता आणि ते त्याचं कसं सांगाल, एक वेगळा क्षण होता.
हा अडकलेला तो पेटा तिथं बिन अडकलेला आणि वन बी एच केला बिन फेटा वर गेलेला.
काय कसं काय ते म्हणजे एवढं त्या स्पीडमध्ये आणि त्या बरोबर दहा गाड्या पळत असतात आणि ते कसं काय, त्याचं काय सांगाल तुम्ही थोडासा
हो, तेवढं टायमिंगला ते घडतं या. हो, ती काय कलाच एक. हो हो, पण ती कला करताना तिथलं सगळं पोझिशन बघून करायची, नाहीतर ती फेल जाते कला परत.
वेगळे? ओके, हा बरं, हो हो, कधी ते बरोबर.
हा
न, म्हणजे ज्यांनी आणि आपल्या कोकणात देखील असतात, अ, कोकणातल्या स्पर्धेबद्दल काय सांगाल थोडंसं?
हो, कोकणातल्या स्पर्धेबद्दल काय सांगायचं तेवढं कमीच आहे.
हो,
कोकणात माणसं मयाळू आहेत सगळी आणि प्रेम भरपूर देतात.
ओके.
हो
अ, आता बनशाल इकडे देखील आणलात, मोठ्या मैदानात पळेल, कोकणात देखील कधी ते आम्हाला पळताना पाहायला मिळेल?
हो, नाही कोकणात येणार आहे बैल पळा इकडे, घरची गाडी येणार आहे आपली पळायला.
ओके.
दुसरा अजून एक बैल आहे रायबा, तीन दोन्ही पळा येणार आहेत.
हा हा, ओके.
हा.
अं, आपल्याला विशाल ड्रायव्हर देखील त्यांचा बनशा आणि त्याची घरची गाडी आपल्याला कोकणात पाहायला मिळेल. अं, तर विशाल दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे आणि पुन्हा एकदा मी तुमच्या कोकणवासियांकडून खूप खूप स्वागत करतो आणि या परत एकदा आपल्याला अं, बनश बनशा त्यांचा कोकणात पाहायला पळताना पाहायला मिळेल.
हा. आभार आहे.
सो खूप खूप धन्यवाद.
चला, फोटो एक घ्या, फोटो घ्या तसाच एक.
हम्म. एक फोटो.